नमस्कार, मी सायली. आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. विठुरायाची दिंडी आता लवकरच पुण्याहून प्रस्थान करणार आहे पंढरपूरकडं. तो सगळा सोहळा, त्या बाबतीत येणाऱ्या बातम्या वाचत असताना, बघत असताना कुठेतरी माझ्या मनात रखुमाई डोकावून गेली आणि त्यापाठोपाठ मला आठवली अरुण कोल्हटकरांची एक कविता, वामांगी. कवितेचं नाव वामांगी. वामांगी नाव ऐकताच बऱ्याच जणांना ती कविता आठवली असेलच. मला मागे एकीची फरमाईशी आली होती वुमन्स डेच्या वेळेस की ती कविता सादर कर म्हणून चॅनलवर, परंतु काही कारणास्तव मला ते तेव्हा जमलं नाही. तर आता दिंडीचा मुहूर्त साधून मी ही कविता आपणापुढे सादर करते. कविता कशी वाटली हे नक्की कळवा अभिप्राय देऊन. चला तर मग ऐकूयात वामांगी अरुण कोल्हटकर यांची. देवळात गेलो होतो मध्ये, देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी, रखमाई शेजारी नुसती वीट, रखमाई शेजारी नुसती वीट. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना, रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं तर मग रखमाय तर रखमाय, कुणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचंय. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं न विसरता, हं, आपल्यालाच पुढं मागं लागल म्हणून. आणि जाता जाता सहजच रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला, दिसत नाही मुळी. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं, दिसत तर काही नाही, आणि म्हणालो तिथं कोणीच नाही. म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला. रखमाई कशी म्हणते, नाकासमोर बघण्यात जन्म गेला, बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान, अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो कधी जातो, कुठं जातो काय करतो, मला काही काही माहीत नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, आषाढी कार्तिकीला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी बोललं नाही.
आज एकदमच भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. ही कविता होती अरुण कोल्हटकरांची वामांगी. खूप साध्या सोप्या शब्दात लिहिलेली, पण खूप मोठा अर्थ त्यात दडलेला होता. याचा भावार्थ कविता वाचता वाचताच आपल्या मनात नक्कीच दरवळला असेल. कविता कशी वाटली, तिचं सादरीकरण कसं होतं आणि अजून काही अशाच छानशा कविता तुम्हाला ऐकायच्या असतील, काही तुमच्या फरमाईशी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याच मित्रपरिवारामध्ये जे लोक पुस्तकप्रेमी, कविताप्रेमी असतील त्यांना ही लिंक जरूर शेअर करा आणि चॅनलही सबस्क्राईब करा अशाच छान छान कविता, कथा, पुस्तक परिचय ऐकण्यासाठी. तोपर्यंत स्टे ट्यून्ड. Good bye.